आज दिनांक 4 जुलै 2024 रोजी तुळजापूर शहरातील चेअरमन श्री बाळासाहेब विश्वनाथराव शिंदे, तुळजाभवानी जिल्हा दूध संघ धाराशिव यांच्या वाढदिवसानिमित्त इतर खर्च टाळून सामाजिक बांधिलकी जपत श्रीक्षेत्र तुळजापूर येथील सिद्ध गरीबनाथ मठास नूतनीकरणासाठी महंत योगी मावजीनाथ बुवा, गुरु तुकनाथ दशावतार मठ तुळजापूर यांच्या मठदुरुस्तीसाठी रोख रक्कम 1 लाखाची देणगी देण्यात आली. तुळजापूर येथील शिंदे परिवाराने हा स्तुत्य उपक्रम केल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी महंत योगी मावजीनाथ बुवा, शिंदे कुटुंबीय व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
ते म्हणजे कसं आहे, बाबाजींच्या मठाचं सध्याच्याला नूतनीकरण चालू आहे आणि पुढच्या येणाऱ्या 4 तारखेला माझा वाढदिवस पण आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती की बाबांसाठी काहीतरी करायची, हे सुरुवात आहे. मठाची चांगल्या पद्धतीनं सुधारणा व्हावी, बाबांची सेवा आमच्या हातून घडावी, कुटुंबाच्या हातून, याच्यापेक्षा परमेश्वराला काय मागायची इच्छा नाही. आणि इतर लोक जे का मोठमोठे वाढदिवस करतात, अमाप खर्च करतात, ठीक आहे, त्याच्यावर कुठंही ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी एक सत्कार्य म्हणून असं मठाला, मंदिरला वगैरे काहीतरी त्याच्यातून थोडंसं सहकार्य करावं. सामाजिक कार्य करत असताना त्यांनी जे करते ते ठीक आहे, आपण एक्स्ट्रा एक असं सामाजिक कार्यासाठी व कुठं मठाचं बांधकाम चालू आहे, नूतनीकरण चालू आहे, त्यांच्या नावानं, त्यांच्या वाडवडिलांच्या नावानं देणगी द्यायला काय हरकत नाही. तरुणांना एक माझा शुभ संदेश आहे. यावेळेस मी एवढंच सांगू इच्छितो. यावेळेस शिंदे कुटुंबियाच्या वतीनं मी बाबाजींच्या सेवेसाठी 1 लाख रुपये देणगी बाबांना मी देत आहे.
सिद्ध गरीबनाथ मठ, श्री क्षेत्र तुळजापूर येथे सिद्ध गरीबनाथ मठाचे फार प्राचीन ऐतिहासिक मठ आहे. या मठाचे फार जुनी वास्तू आहे. या वास्तूला आता थोडं जीर्ण जीर्ण अवस्था आलेली आहे. या ह्याने आम्ही पूर्वी संकल्पना होती की वरचे पत्रे जर व्यवस्थित असेल तर खालचं माळवत व्यवस्थित राहील, नाही पत्रे नाही गळले तर. पत्रे जीर्ण झाल्यामुळं गळतात आणि त्याच्यामुळे माळवत पण खराब होते. मग भाऊंच्या संकल्पना होती की आपण आधी पत्रे बदलले आणि पुन्हा पुढे हळूहळू पुढचं सर्व कार्य करू, पण आता आजच्या घडीला आपण पत्रे बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे भाऊंनी आज मठासाठी 1 लाख रुपये देणगी दिलेली आहे. या देणगीतून सत्कार्य होईल अशी मी ग्वाही देतो.